नमस्कार, Gauri's kitchen & vlog तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण मकर संक्रांतीसाठी स्पेशल अशी तिळाची मस्त मऊसूत अशी वडी बनवायची आहे. तर खूप सोपी पद्धत आहे आणि अगदी 10 ते 12 मिनिटांमध्ये आपली रेसिपी तयार होणार आहे. खूप छान मऊसूत बिना पाकाची अशी तिळाची वडी तयार झालेली आहे. पाहूनच खाण्याची खूप इच्छा होती अशी छान मस्त अशी पौष्टिक आणि थंडीच्या दिवसामध्ये पण आपण अशा पद्धतीच्या रेसिपी करतो. तर संक्रांतीसाठी आणि थंडीमध्ये खाण्यासाठी अशी छान सोपी रेसिपी नक्की करून बघा. चला तर मग सुरुवात करूयात. तर इथे थोडेसे शेंगदाणे मी लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहे. तर प्रमाण असं ठेवलं आहे की पाव वाटी शेंगदाणे आणि पाऊण वाटी तीळ ठेवलेलं आहे. तर सफेद तीळ पाव वाटी घेतले, ते पण भाजून घेतलेत आणि शेंगदाणे पण लालसर होईपर्यंत भाजून घेतलेत. मी शेंगदाण्याची साल वगैरे काही काढलेलं नाही आहे, मी असंच आता याचं वाटण करून घेणार आहे. तर शेंगदाणे आणि तीळ बारीक वाटून घेणार आहे. शेंगदाणे आणि तीळ दोन्ही मिळून 1 वाटी असं प्रमाण आहे आणि गूळ 1 वाटी आहे. तर मी थोडेसे वरतून लावण्यासाठी तीळ बाजूला काढून ठेवलेत आणि आता तीळ आणि शेंगदाणे एकदम बारीक असं वाटून घ्यायचे. ज्याप्रमाणे आपण बारीक शेंगदाण्याचा कूट करतो त्याप्रमाणे आपण वाटून घेणार. तर कढई गरम करायला ठेवली आणि त्यामध्ये 1 चमचा तूप घालून घेतले. आता यामध्ये 1 वाटी बारीक किसून किंवा कट करून घेतला असा गूळ, तर तो घालून घेतलेला आहे. गूळ वितळण्यासाठी आपण इथे थोडंसं तूप आणि थोडंसं 1-2 चमचे पाण्याचा वापर केलेला आहे. तर कूट पण तयार झालेला आहे आणि गूळही वितळून घेते. तर गूळ थोडासा मोठ्या गॅसवर वितळला तरी पण चालेल, पण मी इथे बारीक गॅसवरतीच असा बुडबुडे येईपर्यंत गूळ छान वितळून घेतलेला आहे. तीळ आणि शेंगदाण्याचा कूट यामध्ये घालून घेतला आहे. तर पूर्ण कूट मी यामध्ये घालून घेतलेला आहे. पूर्ण एकजीव होईपर्यंत हे मिक्स करून घ्यायचं आणि गॅस बंद करायची अजिबात घाई करायची नाही आपल्याला. तर इथे एकजीव झालं आणि आता यामध्ये मी चव वाढवण्यासाठी आणि खूप छान अशी खव्यासारखी टेस्ट येण्यासाठी यामध्ये 1 चमचा मिल्क पावडर घालून घेतली आणि अर्धा चमचा विलायची पूड घातलेली आहे. तर आता पुन्हा हे मिक्स करते आणि गॅस बंद केला आहे. तर एक 20 ते 30 सेकंद थोडंसं थंड होईपर्यंत मी ताटाला तूप लावून घेतलेलं आहे. तर आता सर्व मिश्रण ताटावरती काढून घ्यायचं आहे. तर हे खूप गरम असतं, त्याच्यामुळे मग आपण चमच्याच्या किंवा उलटण्याच्या साहाय्याने काढून घ्यायचं ताटामध्ये.
तर अशा पद्धतीने मी थोडंसं तूप लावून घेतलं त्या चमच्याला आणि त्याने थापून घेते हे मिश्रण. तर खूप जास्त थंड नाही ठेवायचं आणि खूप जास्त गरमही नसताना थापून घेतलं की आपण लगेच याला कट करू शकतो. तर छान मस्त असं मिश्रण तयार झालेलं आहे आणि प्रमाणही अगदी व्यवस्थित झालेलं आहे. चवही छान आलेली आहे, खव्यासारखी टेस्ट झाली आहे आपल्या वड्यांची. तर नक्की करून बघा. आणि याच्यावरती आपण जे भाजून साईडला ठेवलेले होते तीळ, तर ते तीळ घालून घेतलेत मी आणि आता कट करून घेणार आहे. तर गरम गरमच वड्या कट करायच्यात. आपण जोपर्यंत थापून घेतो वड्या तोपर्यंत नॉर्मल टेम्परेचरपर्यंत येतात वड्या. आणि मग त्याच्यानंतर हे बघा, मी असं ताटाने दाबल्यानंतर खूप छान प्लेन अशा वरतून वड्या आपल्या तयार होणार आहेत. तर अशा पद्धतीने सर्व वड्या कट करून घ्यायच्या आणि मस्त अशा तिळाच्या मऊसूत वड्या तयार झालेल्या आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.